तुला बोनस कुठला द्यायचा रे? कुठला बोनस द्यायचा सांग लवकर.
दिवाळीचा.
कामावर कधीपासून तू इथं हजर झालायस?
15 तारखेला.
अरे लेका, 15 तारखेचा आधी 15 तारखेला कामावर हजर झालाय. एक महिना भरलाय काय? एक महिना भरलाय काय?
नाही.
मग तुला बोनस कुठला द्यायचा? आधी कर्जाचं फेड. 27,000 रुपये 500 कर्ज घेतले तुझ्या बाबानं. मी सांगितो, याला फडातच ऍडव्हान्स द्या. तुझा बाबा काय म्हणला माहितीये काय? कंपनीत घ्या, लगीन करायचं आहे.
No, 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 no. No, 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 no.